आमदारांच्या विधानसभेतील कामगिरीचे विश्लेषण करणारा अहवाल झाला प्रसिद्ध. मराठा आरक्षण, अर्थसंकल्प आदींवर अभ्यासू भाषणे. राज्याच्या मावळत्या चौदाव्या विधानसभेतील दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या अधिवेशन काळातील कामगिरीचे विश्लेषण करणारा अहवाल प्रसिद्ध केला. त्यानुसार सातारा जिल्ह्यातील विधानसभेच्या आठ आमदारात सर्वाधिक प्रश्न उपस्थित करण्यात पृथ्वीराज चव्हाण दुसऱ्या क्रमांकावर आहेत. त्यांनी एकूण एकशे छत्तीस प्रश्न विधिमंडळात मांडले. संपर्क संस्थेने दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या चौदाव्या विधानसभेच्या कार्यकाळात पार पडलेल्या अधिवेशनात आमदारांनी उपस्थित केलेले तारांकित प्रश्न व लक्षवेधी यांच्या आधारे विश्लेषण केले आहे. त्यात सातारा जिल्हा पातळीवर कराड दक्षिणचे आमदार पृथ्वीराज चव्हाण यांची कामगिरी उत्कृष्ट ठरली आहे. मतदारसंघातील तसेच राज्यातील प्रमुख प्रश्न ऑनलाईन पद्धतीने मांडले जातात. त्यापैकी जे प्रश्न बॅलेट पद्धतीने निवडले जातात असे प्रत्यक्ष प्रश्न पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडून विधानसभेत विचारले गेले आहेत. त्यानुसार हा अहवाल प्रसिद्ध झाला. विधानसभा निवडणुकीचे वारे राज्यात वाहू लागले असून जनतेने मताधिकार बजावत असताना आमदारांची सभागृहातील कामगिरी तपासावी, जनतेच्या प्रश्नांचे प्रतिबिंब अधिकाधिक प्रमाणात सभागृहात उमटावे याची तड लागावी, यासाठी आपल्या प्रतिनिधींनी प्रयत्न करावेत. या हेतूनं संपर्क संस्थेने गेल्या पाच वर्षातील आमदारांच्या विधानसभेतील कामगिरीचे विश्लेषण केले आहे. सातारा जिल्ह्यातील विधानसभेच्या आठ आमदारांमध्ये सर्वाधिक प्रश्न मांडण्यात पृथ्वीराज चव्हाण दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्यांनी एकशे छत्तीस प्रश्न सभागृहात मांडले. पृथ्वीराज चव्हाण मावळत्या विधानसभेत पहिली अडीच वर्ष सत्ताधारी महाविकास आघाडीत होते, तर नंतरच्या अडीच वर्षात विरोधी बाकावर होते. त्यावेळी काँग्रेस पक्षाकडून सरकारपुढे बाजू मांडण्याची संधी त्यांना मिळाली. स्थानिक प्रश्न मांडताना कृष्णा व कोयना नदीचे प्रदूषण, कराड व मलकापूरला स्वच्छ पाणी पुरवठ्यासाठी वारुंजे येथे बंधारा, शेंद्रे ते कागल महामार्गाच्या रखडलेल्या कामांमुळे वाहनधारकांना येणाऱ्या अडचणी, पाटण तालुक्यातील भूस्खलन, कराड बसस्थानकातील दुरुस्ती, कराड विमानतळाचे विस्तारीकरण असे महत्त्वाचे मुद्दे मांडण्यात आले. शेवटच्या अर्थसंकल्पावर चव्हाण यांनी केलेले भाषण अभ्यासपूर्व ठरले. लाडकी बहीण योजना जाहीर झाल्यानंतर त्यातील त्रुटी सभागृहात मांडून सरकारला यासंबंधी अध्यादेश काढण्यास त्यांनी भाग पाडले. त्यांच्या सूचनेमुळेच लाडकी बहीण योजनेची मुदत व वयोमर्यादा वाढवण्यात आली. मराठा आरक्षणावरही मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर चर्चा सुरू असताना आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी काँग्रेस पक्षातर्फे केलेली भाषणेही सर्वाधिक लक्षवेधी ठरली. Santosh Kadam, S K crime news, Karad.